नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हा जो आपला व्लॉग आहे तो आहे संडे स्पेशल व्लॉग आणि संडेला नेहमीच काहीतरी स्पेशल असतात हे तर तुम्हाला कळालंच असेल. तर सकाळी सकाळी मस्त आमचा ब्रेकफास्ट करून झाला होता आणि दुपारच्या जेवणाची प्रियंकाने इकडे तयारी करायला घेतली. दुपारच्या जेवणामध्ये तिने मस्त धपाटे बनवले होते सगळ्यांसाठी आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये ते बघा इकडे तिने इडली बनवली होती सगळ्यांसाठी. तर ती सकाळपासून यांना माझ्या मागे लागली होती की तुम्ही व्लॉग सुरू करा, व्लॉग सुरू करा, कारण तिचं असं म्हणणं होतं की सकाळपासून मी सगळ्यांसाठी एवढा ब्रेकफास्ट बनवला, एवढे मी धपाटे बनवले आणि मी व्लॉगमध्ये हे सगळं दाखवणार नाही. पण मीच ॲक्च्युली कंटाळा करत होतो म्हणून म्हटलं चला की आपण सुरू करूया उशिरा का होईना व्लॉग, कारण तिचं असं नेहमी म्हणणं असतं की तुम्ही जे जे करता तेच तुम्ही व्लॉगमध्ये दाखवता, मी एवढं करते तर ते तुम्ही व्लॉगमध्ये दाखवत नाही. तर असं काय नाही आहे, मीच थोडासा कंटाळा केला आज व्लॉग लवकर सुरू करायचा. आणि बघा आज ना सकाळी आपल्या टेरेसवरती छान मोगऱ्याची फुलं आली होती आणि त्याचं एक मोगऱ्याचं फुल मी प्रियंकाच्या डोक्यात कसं घातले, एक देवापाशी वाहिलं आणि एक तिला दिलं, कारण आमच्या दोघांनाही मोगरा प्रचंड आवडतो. आता धपाटे करता करताच ना मला एवढी भूक लागली होती, कारण ते इतके छान जसे जसे ते ती थापत होते आणि ते मस्त भाजत होती ना, त्याचा सगळा जो सुवास आहे तो अख्ख्या घरात दरवळत होता. भले मी पोटभर ब्रेकफास्ट केला होता पण तरी पण दुपारी मला खूप भूक लागली होती. आणि इकडे बघा आमची कशी मस्ती चालू आहे. प्रियंकाचं म्हणणं होतं की बघूया आपल्या दोघांचे कोणाचे डोळे जास्त मोठे आहेत आणि कोण कोणाला घाबरतं ते, पण फायनली मीच तिला घाबरलो, तिचे डोळे जास्त मोठे निघाले. तर चार्वीसुद्धा आपली मस्त उठली होती दुपारची झोप घेऊन आणि प्रियंका काम करत असताना तिला सांभाळणं किंवा तिला एंटरटेन करणं ही सगळी जबाबदारी माझी असते. आणि व्लॉग सुरू केला ना की कॅमेरासमोर तिला काही ना काहीतरी तुम्हाला दाखवायचंच असतं, कारण तिला माहिती असतं की आता कॅमेरा चालू झालाय. हे बघा ती तिचं खेळणं दाखवते इकडे. तिला ना खरंच तुम्ही बोलता ना की ती व्लॉगर होणार आहे, ते मला खरंच कधी कधी खरं वाटतं. आता बरेच लोक आम्हाला विचारतात की दादा चार्वी आपली काय खाते रोज, तुम्ही तिला काय चारता? तर आता चार्वी आपली पुढच्या वर्षी एप्रिलमध्ये दोन वर्षाची होईल आणि गॉड ग्रेस ती सगळंच खाते. म्हणजे ती अगदी आहे ना जवळजवळ मला वाटतं दहा अकरा महिन्याची असल्यापासून प्रियंकाने तिला आम्ही जे खातो ते सगळं चारायला सुरुवात केली होती. फक्त ती जे तिच्यासाठी आम्ही जे बनवतो ते तिखट कमी असतं. आता तुम्ही इकडे पण बघताय आमच्यासाठी जे तिने प्रियंकाने धपाटे बनवले होते ते धपाटे ती खाते आणि ते पण दह्याबरोबर. दही तर तिचं प्रचंड फेवरेट आहे, दही श्रीखंड. गोड खाण्यावरती ती अगदी माझ्यावर गेली आहे, कारण तिला भरपूर गोड आवडतं माझ्यासारखंच. तर मस्त चार्वीचं जेवण करून झाल्यानंतर आम्ही जेवायला घेतलं.
तर काल आहे ना मी ज्योतीचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे सगळ्यांच्या पसंतीच्या स्वीट्स आणल्या होत्या. ज्योतीला जे आवडले ते तिला मी त्या कालच देऊन टाकलेलं. आणि इकडे प्रियंकासाठी मी गाजर हलवा आणला होता. आणि तिकडे ना मला होळी स्पेशल हे असं घेवर पण दिसला फर्स्ट टाईम, तर तो पण मी आणला, पण तो आम्ही ट्राय नाही केला. आता बघूया तो कसा लागतो, मी खाईन नंतर. मस्त दुपारचं जेवण केलं आणि छान दुपारची झोप घेतली. आणि झोपेतून उठल्यानंतर आता सकाळपासून बायकोनी एवढं सगळं आपल्यासाठी केलं आहे, त्याच्यामुळे मग तिच्यासाठी पण संडे स्पेशल आपण काहीतरी करायला पाहिजे नाही का, कारण सकाळपासून तिने एवढी मेहनत केली आहे, मस्त ब्रेकफास्ट, मस्त एवढा छान लंच आपल्याला दिला आहे, मग छोटी ट्रीट तर तिला पण आपण दिली पाहिजे. त्याच्यामुळे झोपेतून उठल्यानंतर मम्मी पप्पांचा चहा ऑलरेडी झाला होता, त्याच्यामुळे मग आम्ही मा म्हणजे मी मा आमच्या दोघांसाठी छान अशी कॉफी ठेवली, कारण माझ्या हातची जी कॉफी आहे ना ती प्रियंकाला भरपूर आवडते आणि तिला ती कॉफी आवडते, त्याच्यामुळे मग ती मला तिला बनवून द्यायला पण खूप आवडते. जसं की मी नेहमी तुम्हाला म्हणतो, संसार हा गिव्ह अँड टेकवरती असतो. तुम्ही जेवढं प्रेम समोरच्याला द्याल तेवढंच जास्त प्रेम तुम्हाला समोरून मिळेल, असंच मला नेहमी वाटतं. आणि मला खरंच खूप छान वाटतं, म्हणजे प्रियंकासाठी कुठलीही गोष्ट करायला किंवा घरातल्या कुठल्याही लोकांसाठी मला कुठलीही गोष्ट मनापासून करायला खरंच खूप भारी वाटतं. मस्त कॉफी आपली रेडी होते. आणि इकडे बघा, तो जो छोटा हात दिसतोय ना तो चार्वीचा हात आहे, कारण तिला मध्ये मध्ये काहीतरी करायचंच असतं. ती मुलगी कधीच शांत बसत नाही, तिला सांभाळून किचनमध्ये काम करणं हा खरंच खूप मोठा टास्क असतो. आता कॉफी आम्ही जनरली नेहमी पित नाही, त्याच्यामुळे कॉफीच्या अशा आम्ही छोट्या छोट्या सॅशेज आणून ठेवतो, कारण बरणी आणून ठेवली ना की दोन दोन तीन तीन महिने ती आम्ही वा म्हणजे रेग्युलर पिणं होत नाही, त्याच्यामुळे मग ती कॉफीमध्ये हवा गेली की त्याचा दगड होतो, त्याच्यामुळे मग असे छोटे छोटे पाउचेसच आम्ही आणून ठेवतो, कारण कॉफी पिण्याची हुक्की कधीतरीच येते. तसंही आम्ही चहाप्रेमी आहोत, दोघांनाही आम्हाला प्रचंड चहा आवडतो, पण आता जिमला जायला लागल्यापासून आम्ही तो बंद केला आहे आणि कधीतरी कॉफी पितो. मस्त आपली कॉफी रेडी झाली आहे, मस्त वास येत होता कॉफीचा. छान कॉफी रेडी केली आणि बायकोला नेऊन दिली आणि बायको एकदम खुश झाली. आणि आता आम्ही कॉफी पितो तेव्हा चार्वीचं बघा काय चालू आहे. मी तिच्यासमोर कॅमेरा नेला की बघा ती लगेच तुम्हाला दाखवते की बघा ती काय करते ते. तर मगाशी थोडासा गाजर हलवा तिच्यासाठी ठेवला होता, कारण तिला पण प्रचंड गोड खायला आवडतं जसं की मी म्हटलं, आणि तोच गाजर हलवा ती संपवते इकडे कशी.
वाव, खा. हम्म, खा. पडलं पडलं पडलं. हा हा, खा खा खा. <laughs> Wow, good girl. तर मित्रांनो, मस्त दुपारची झोप काढून इकडे बघा मॅडम, नवऱ्याच्या हातची गरमागरम कॉफी पिऊन. काय बाबू काय? ओ गमाची बापडी. हा बघा सई, सईला घेऊन आम्ही चाललोय आता. कुठे चाललोय?
गार्डन मध्ये.
गार्डन मध्ये फिरायला. आता दर दररोज तर शक्य नाही होत, पण म्हटलं विकेंडला तरी आम्ही तिला ने- नक्की बाहेर घेऊन जातो. आणि मग किती एक्सायटेड हो. कुठं कुठे तू? चला चलो बाबू बाबा. हम्म. हो.
बॉल घेते बॉल.
हम्म, तिचा बॉल खेळायला चालली. हा. काय कर तू सगळ्यांना? म्हणजे गोंडूल बॉल एक बॉल. हा. कुठे चालली आहे तू खेळायला? गार्डन मध्ये चालली ना? खूप आवडतं तिला गार्डन मध्ये. आता ती गेली ना, लवकर येणार नाही परत. थोडस लवकरच चाललोय जेणेकरून आम्हाला लवकर परत. हो चलो. काय हा कॅमेऱ्यात यायचंय. हम्म, हाय कर. चलो. तर आता गार्डनमध्ये गेल्यावरती तुम्ही तिची एक्साइटमेंट बघा. तिला इतकं आवडतं ना बाहेर खेळायला आणि मला त्याचंच खूप रिग्रेट होतं. आपल्या बिझी शेड्यूलमुळे आपण मुलांना बाहेरच घेऊन जाऊ शकत नाही. मला तर खूप इच्छा होती ॲक्च्युली प्रियंकाला आणि मला की अ, तिला रोज गार्डनमध्ये घेऊन जावं, पण ते खरंच पॉसिबल होत नाही, कारण आमच्या एरियात जवळपास असं इथे कुठे गार्डन नाही आहे. आणि तिला ज्या गार्डनमध्ये जायला आवडतं ना, जिकडे असे सगळे खेळणे वगैरे आहेत, ते थोडंसं लांब आहे आमच्या घरापासून. त्याच्यामुळे मग आम्ही प्रियंका आणि आम्ही दोघं जेव्हा एकत्र असतो त्यावेळेसच आम्ही तिला घेऊन येतो. आणि तिला फुल मजा करायची असते. बघा, ती एका हाताने बॉल पण तिला पकडायचा आहे, एका हाताने तिला घसरगुंडीच्या पायऱ्या पण धरायच्या आहेत. म्हणजे तिचा आमच्यावर सुद्धा विश्वास नाही आहे की आम्ही तिचा बॉल सांभाळू शकू म्हणून. स्वतःच सगळं स- धडपडत करायचं असतं. मस्त ती एन्जॉय करत होती गार्डनमध्ये गेल्यावरती आणि ते बघून आम्हाला खरंच खूप भारी वाटत होतं. इकडे इकडे इकडे. हा बस.
ये चल, हात सोड.
सोड. हा ए स्वामिनी, स्वामिनी खाली बस. हा चला, हा हात सोड. वा, चल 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 चल. हम्म, चल.
आणि गार्डनमध्ये गेल्यावर पण तिला एकच ॲक्टिव्हिटी करायची नसते, कारण एक ॲक्टिव्हिटी करून ती लगेचच बोर होते. इकडे तिची घसरगुंडी खेळून झाल्यानंतर तिला माझ्याबरोबर फुटबॉल खेळायचं होतं आणि ते पण ती भरपूर एन्जॉय करत होती. मस्त आम्ही दोघांनी फुटबॉल खेळला. असं म्हणजे मला ना खरंच खूप आपण किती स्वतःला बिझी करून घेतलं आहे हे मला याचं खरंच खूप रिग्रेट होतं की असा वेळ मिळतच नाही विकेंडशिवाय, तर हे सगळं पॉसिबलच होत नाही आहे सध्या. त्याच्यामुळे मग विकेंड तरी ॲटलीस्ट आपण छान असा तिच्याबरोबर एन्जॉय करायला हवा हे आम्ही ठरवून टाकलं आहे. आणि होता होईल एवढा आम्ही तिला संडेला बाहेर घेऊन येतोच, कुठेतरी आम्ही जाऊन म्हणजे एन्जॉय करता येईल तिला असंच बघतो. तर आणि इकडे बघा चार्वी बरोबर प्रियंकाची मस्त पकडापकडी खेळून झाली आणि तिला तिचं तिचं बोर झालं ना की ती आपोआप गार्डनच्या बाहेर जाते, म्हणजे तिला घेऊन जायची गरज नसते. तिचं तिला बोर झालं की मग ती आपोआप गार्डनच्या बाहेर पडते. आणि बाहेर पडल्यानंतर मॅडमला बघा इकडे मांजर दिसली. मांजरीचं आणि चार्वीचं प्रियंकाचं यांचं काय कनेक्शन आहे मला खरंच माहीत नाही. त्यांना इतक्या दोघींना पण मांजरी आवडतात आणि मला त्या अजिबात आवडत नाहीत.
तीस पस्तीस मांजरी मिळाली.
काय
चल मग आमच्यासोबत चल. चल येते आमच्यासोबत. घ्यायची का? गेली गेली डॉक्टरकडे गेली. चल.
गेले, चला.
छोटी पिल्लू असलं की घेत नसतं.
तर आता गार्डनमधून येता येताना इकडे छोटंसं शिवमंदिर आहे, तिकडे आम्ही गेलो होतो. तर आम्ही गेलो होतो असं म्हणण्यापेक्षा चार्वीच आम्हाला घेऊन गेली होती, कारण मला हे खरंच खूप पटलं आहे की आपण मुलांसमोर जसं वागतो ना तसंच मुलं वागतात. कारण चार्वी लिटरली आता सगळं ना आम्हाला कॉपी करायला लागली आहे. तर आम्ही देवपूजा करत असताना स्वतःहून येणार, देवबाप्पा करणार आणि तीच आम्हाला तिला मंदिराची घंटी ऐकू आल्यावर तीच ओढत ओढत प्रियंकाला तिकडे घेऊन गेली जबरदस्ती, कारण तिलाच आमच्यापेक्षा जास्त मंदिरात जाण्याची एक्साइटमेंट होती. छान मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेतलं, चार्वीने पण छान पाया पडली. आणि आमचा विकेंड आम्ही कसा संपवला असेल तर आम्ही येता येता मस्त आमच्या जी आमचं रेग्युलर पाणीपुरी खायचा स्टॉल आहे तिकडे जाऊन मस्त पोटभर पाणीपुरी खाल्ली आणि छान आमचा संडे आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला. तर अशा प्रकारे आमचा आजचा हा दिवस आम्ही सेलिब्रेट केला. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले व्लॉग जर आवडत असतील तर प्लीज तुमच्या कमेंट्स करत जा, कारण त्या कमेंट्स वाचून आम्हाला खूप भारी वाटतं. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घे घ्या तुम्ही. चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.